युद्धाचा निकाल अजून स्पष्ट नसताना विजयाचा जल्लोष टाळावा, ही परिस्थिती विजयाची नसून युद्धविराम आहे असं म्हणत manse प्रमुख raj thackeray यांचे पुत्र amit thackeray यांनी थेट पंतप्रधान मोदी यांनाच एक पत्र लिहिलंय, ज्याची आता खूप चर्चा होतीये, कारण त्यात त्यांनी युद्धाच्या पातळीवर देशभरात जो जल्लोष सुरू आहे तो मनाला अतिशय वेदना देणार असल्याची खंत सुद्धा amit thackeray यांनी या पत्रात बोलून दाखवली आहे. amit thackeray यांनी अजून या पत्रात काय काय मुद्दे मांडले आहेत आणि त्याची काय चर्चा होतीये हे सविस्तर आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. भारतीय जनता पक्ष तेरा मे पासून तेवीस मे पर्यंत देशभर तिरंगा यात्रा काढते. दहा दिवस चालणाऱ्या यात्रेचा उद्देश ऑपरेशन सिंदूरच्या यशाचा जल्लोष करणं आणि दहशतवादाविरुद्ध देशाची बांधिलकी प्रदर्शित करणं हा आहे. संबित पात्रा, विनोद तावडे आणि तरुण चुग यांसारख्या वरिष्ठ भाजपा नेत्यांना या यात्रेच्या समन्वयाचं काम सोपवण्यात आलंय आणि आता देशभरात मोठ्या संख्येनं पक्षाचे कार्यकर्ते, सामान्य लोक आणि वरिष्ठ नेते सुद्धा या यात्रेत सहभागी होत असताना पाहायला मिळतंय. याच पार्श्वभूमीवर manse नेते amit thackeray यांनी पंतप्रधान narendra modi यांना एक पत्र लिहिलंय. ऑपरेशन सिंदूर मधील लष्करी कारवाईबद्दल देशात चालू असलेल्या विजय उत्सवांना आवर घालावा अशी थेट विनंती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते आणि raj thackeray यांचे पुत्र amit thackeray यांनी पंतप्रधान narendra modi यांना पत्राद्वारे केली आहे. पुढे जाण्याआधी amit thackeray यांनी त्यांच्या पत्रात मांडलेले काही महत्त्वाचे मुद्दे ते आपण ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊया. राष्ट्रीय सुरक्षतेबाबत आपण घेतलेले कठोर पण आवश्यक निर्णय देशहितासाठी महत्त्वपूर्ण ठरले आहेत, याबद्दल आधी त्यांनी मोदींचे आभार मानले आणि पुढे ते लिहितात, सध्या सीमारेषेवर निर्माण झालेल्या स्थितीमुळे जनतेचं लक्ष पूर्णपणे आपल्या भारतीय सैन्याकडे केंद्रित झालंय. ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्या शूर सैनिकांनी दाखवलेले धाडस, शिस्त, समर्पण आणि राष्ट्रासाठीचा त्याग हे संपूर्ण देशासाठी अभिमानास्पद आणि गौरवास्पद आहे. भारतीय लष्करानं आपल्या शौर्यानं संपूर्ण देशाच्या हृदयात अढळ स्थान मिळवलंय. आज देशात प्रत्येक घरातून, चौकात, सोशल मीडियावरून सैनिकांच्या कार्याला सलाम केला जातोय. सैन्याच्या प्रत्येक हालचालीकडे आज देश प्रेमाने आणि गर्वाने पाहतोय. त्यांच्या अद्वितीय शौर्यामुळे आपण सुरक्षित आहोत आणि म्हणूनच त्यांचे कार्य कुठल्याही सन्मानापेक्षा मोठे आहे. या पार्श्वभूमीवर सध्या काही ठिकाणी विजयाचं प्रतीक म्हणून जे उपक्रम राबवले जात आहेत त्याबाबत समाजात भावनिक संभ्रम आहे. ही परिस्थिती विजयाची नसून युद्धविराम आहे आणि म्हणूनच ज्या घटनेत आपल्या शूर जवानांनी प्राणत्याग केला त्याच काळात साजरे होणारे उत्सव अनेकांच्या मनाला वेदना देणारे आहेत. या काळात जर काही अभिव्यक्त करायचं असेल तर ते आपल्या सैनिकांचं बलिदान, त्यांच्या शौर्यगाथा आणि त्यांच्या कुटुंबाचं अद्वितीय धैर्य असावं. परंतु सध्या काही ठिकाणी जी आनंददर्शक आंदोलनं किंवा विजय यात्रा मुख्यत्वे राजकीय स्वरूपातील या समर्पक वाटत नाहीत. वास्तविक या क्षणी देशवासियांच्या मनाला एकच भावना आहे, शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबियांसाठी दीर्घकालीन कल्याणकारी उपायांची गरज आहे आणि या बलिदानाच्या पार्श्वभूमीवर समाज म्हणून आपण अधिक संवेदनशील राहण्याची आवश्यकता आहे.
माननीय मोदीजी, आपल्याकडून आजही देशवासियांना हा विश्वास आहे की आपण सैनिकांच्या योगदानाबाबत संवेदनशील आणि कृतज्ञ आहात आणि म्हणूनच या पत्राद्वारे एक मनापासूनची विनंती करतो की युद्धाचा निकाल अजून स्पष्ट नसताना विजयाचा जल्लोष टाळावा आणि देशासाठी शहीद झालेल्या वीरांना खरी श्रद्धांजली म्हणून या काळात संयम बाळगावा, अशा भावना amit thackeray यांनी पत्राच्या माध्यमातून व्यक्त केल्या आहेत. आता त्यांच्या या मुद्द्यावर संमिश्र प्रतिक्रिया सुद्धा येऊ लागल्यात. काहींनी त्यांच्या भावनांना दुजोरा दिलाय तर काहींनी भारतीय सेनेनं बदला घेतलाय, त्यामुळे जल्लोष करणं हे काही चुकीचं नाही असं म्हणत त्यांच्या पत्राशी सहमत नसल्याचं म्हटलंय. तिरंगा यात्रा मार्गानं भाजपा फक्त ऑपरेशनच्या यशाची माहिती सर्व जनतेपर्यंत पोहोचू इच्छित नाहीये, तर देशवासियांमध्ये राष्ट्रप्रेम आणि एकतेची भावना जागृत करण्यासाठी सुद्धा ही यात्रा निघते. दुसरा मुद्दा असा की अमित ठाकरेंनी थेट पंतप्रधानांना पत्र लिहिलंय हे अनेकांच्या पचनीच पडलेलं नाहीये, कारण हे कदाचित raj thackeray यांनी लिहिलं असतं तर पचायला तेवढं अवघड नसतं, कारण ते नेहमीच अनेक गोष्टींवर आपलं मत मांडत असतात. पण अचानक अमित ठाकरेंकडून हे असं काहीतरी समोर आल्यानंतर शब्द आणि विचार राज ठाकरेंचे पण नाव मात्र अमित ठाकरेंचं असं तर नाही ना, असा प्रश्न सुद्धा अनेकांना पडलाय. आणि मुळात असं पत्र लिहून भाजप त्यांच्या तिरंगा यात्रा बंद करेल का, हाही प्रश्न आहेच. असो, अमित ठाकरेंनी पत्रात मांडलेल्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं? त्यांचे विचार तुम्हाला पटले आहेत का, की प्रसिद्धीसाठी केलेला हा प्रयत्न आहे असं तुम्हाला वाटतं, की विचार वडिलांचे आहेत आणि नाव मात्र मुलाचं आहे असं तुम्हाला सुद्धा वाटतं का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.